पासूनच अनेक पुण्याचे पाय लागले संत ज्ञानेश्वरांपासून संत एकनाथ महाराज रामदास स्वामी संत गजानन ही माती पवित्र केली एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर याच मातीत स्वामी समर्थ नावाचा मानवरूपी परमेश्वर उतरला आणि आपल्या अक्कलकोट येथील वास्तव्या दरम्यान त्यांनी सकल जनमानवास कर्म भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवला दत्तगुरूंचा चौथा अवतार या रूपात स्वामींनी परिजनांसाठी जे जे कार्य केलं ज्या ज्या लीला केल्या त्या सगळ्यांचाच मी साक्षीदार आहे एक दोन नव्हे तर तब्बल बावीस वर्ष माझ्या सावलीत परब्रह्म बसलेले पाहिले आहेत नाही नुसतेच पाहिले नाही तर अनुभवले आहेत ना ईश्वरी रूपाची लीलाच निराळी शनी अन्य जीवांप्रमाणे सामान्य नसतो तो असामान्य अनुभव ही स्वतः पाहिला तू ग्रावलं देव आहे तो आतापर्यंत काही कधी पड दिलं नाही मला माफ कर तुझी आणि होतरवाडी तुला माग हात लाकूर तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुहाड अचानक झाडाजवळ असलेल्या वादळावर पडली लाकूड तोड्या झाडावरून खाटून अरे कुऱ्हाड बस होतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला दिसत मग लाकूडतोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुरार काढतो अरे देवा हे काय झालं वारुळातून रक्त कसं आलं लाकूडतोळ्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर उद्धव पापणे जर झाल्यात काहीच दिसत नाही अगदी समीकड पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो अरे वेळ्या तुझ्या प्रश्नातच तुझ उत्तर आहे आम्हीच आहोत दत्तगुरु आम्हीच होतो श्रीपाद सिंग वल्म आम्ही होतो नसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ पटली सगळी मनात पटली स्वामी सगळी मनात पटली लाकूर स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलते झाली स्वामी माझ्या मन लागला हे तर निमित्त मात्र आहे घाव देणारे आम्ही घाव सोसणारे आम्ही आणि घावी आम्ही तुम्हाला या अहसास ही तुम्हारी सच्चाई प्रतीत करतो आहे वाईट वाढी मधून रोज बघ जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही हाच तुझा उद्धार आहे घेऊन